आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचीसुद्धा चपाती एकदम सुपर सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि एकदम कडेपर्यंत फुगलेली तयार होईल. त्याच्यामुळं ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे कोरड्या पिठामध्ये बरेच जण तेलाचा वापर करतात, तर मी इथे एक थेंबही तेलाचा वापर न करता चपातीचं पीठ मळणार आहे आणि अगदी कमी तेलामध्ये ही चपाती करून दाखवणार आहे. तरीसुद्धा खूप सॉफ्ट आणि लुसलुशीत चपाती बनवून तयार होते, शेवटपर्यंत टम्म फुगते, बघू शकता तुम्ही. खूप सोपी आणि भरपूर असे टिप्स सांगितलेले आहेत या रेसिपीमध्ये, तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं 2 कप होईल इतकं गव्हाचं पीठ चाळणीतून चाळून घेते. आता अर्धा चमचा इतकं मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार टाकू शकता. हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता इथे मी बिलकुल तेल वापरणार नाही पिठामध्ये. सगळं मीठ व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घेऊयात आपण. एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हीच महत्त्वाची टीप आहे. एकदम पाणी घातलं की कणिक व्यवस्थित भिजत नाही आणि पीठ भिजवायला अवघड जातं. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे सुरुवातीला. आपली कणिक एकदम सॉफ्ट आणि एकसारखी मळली असेल तर चपातीसुद्धा खूप छान सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत होतात. आता मी इथं थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घेतलेला आहे, घट्टसर गोळा बनवलेला आहे. आणि आता गोळा बनवल्यानंतर परत थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ परत एकदा मस्त असं मळून घेऊयात. त्याच्यामुळं काय होतं, पीठ एकसारखं आणि व्यवस्थित मळलं जातं. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, खूप छान ट्रिक आहे ही. असं पीठ मळल्यामुळं एकसारखं आणि सॉफ्ट व्यवस्थित हवं तसं पीठ मळलं जातं. शिवाय हाताचं आणि जे आपण भांडं घेतलेलं आहे किंवा परात घेतलेली आहे त्याचंसुद्धा पीठ एकदम साफ होतं आणि वेळसुद्धा कमी लागतो या पद्धतीनं. आता मी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ज्या पद्धतीचं पीठ हवं आहे त्या पद्धतीचं पीठ सॉफ्ट करून घ्यायचं आहे. चांगलं 2 ते 3 मिनिटं छान असं हे पीठ मळून घेऊयात. शिवाय तुम्ही बघू शकता परातीचं आणि हाताचंसुद्धा पीठ या ट्रिकने निघून जातं. बघू शकता एकदम मस्त साफ झालेली आहे परात.
आणि मस्त असा गोळा तयार झालेला आहे. हातसुद्धा बघा न तेल लावता एकदम मस्त स्वच्छ झालेले आहे. आता याला 2 ते 3 थेंब तेल लावायचं आहे. सगळ्या बाजूने लावून घेऊयात. आता हे एका भांड्यामध्ये काढायचं किंवा एखादं भांडं याच्यावरती ठेवून 10 ते 12 मिनटं हे छान असं पीठ भिजू द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. एक छोटासा गोळा घेऊयात. आता हे पिठामध्ये घोळून याची पुरी लाटून घेऊयात. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे तेल सगळीकडं पसरवून घेऊयात. याला 2 फोल्ड करून घ्यायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. परत एकदा पीठ लावून घेऊयात आणि छान अशी पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. गॅसवरती तवा ठेवायचा आहे गरम होण्यासाठी, मी ठेवून दिलेला आहे. बघू शकता एकदम मस्त कणिक भिजल्यामुळं पटकन ही चपाती आपली लाटून तयार होते. अजिबात पळपटाला चिकटत नाही किंवा लाटण्याला सुद्धा चिकटत नाही. खूप सोप्या पद्धतीने ही चपाती लाटली जाते, त्याच्यामुळं कणिक छान भिजवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जितकं कणिक छान भिजेल तेवढी छान चपाती होते. बघू शकता मस्त गोल अशी चपाती लाटून तयार झालेली आहे. पीठ मळालं व्यवस्थित की काही सेकंदात आपल्या चपाती लाटून होते. पीठ थोडंसं मऊ किंवा घट्ट मळलं की चपाती लाटण्यासाठी सुद्धा अवघड जाते. आता तवा तापलेला आहे, मी तव्यावरती चपातीसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडेसे बबल्स आले की चपाती पलटून घ्यायची आहे. वरून थोडंसं तेल लावायचं आहे. मी जास्त तेलाचा बिलकुल वापर करणार नाही आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप लावलं तरीसुद्धा चालतं. थोडंसं मी वरच्या बाजूने चपातीला तेल लावून घेतलेलं आहे. परत एकदा चपाती पलटी केलेली आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता एकदम मस्त टम्म अशी चपाती फुगलेली आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवायची आहे. जास्त हाय ठेवलं की चपाती थोडीशी करपते आणि बारीक ठेवलं की चपाती वातट होतात. आता दुसरीसुद्धा चपाती मी लाटून घेतली होती, तीसुद्धा भाजून दाखवते. गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवायची आहे आणि चपाती असं मस्त दोन्ही साईडने तेल लावून किंवा तूप लावून भाजून घेऊयात. बघू शकता ही सुद्धा चपाती छान अशी फुगत आहे.
चपातीच्या कडेने जर हवा निघून गेली की चपाती फुगत नाही. बघू शकता छान फुगलेली आहे. छान असं भाजून घेऊयात, तरीसुद्धा हवा निघून गेलेली आहे बघा साईडने. खूप छान सुपर सॉफ्ट अशी चपाती होतात. या ट्रिक्सने तुम्ही नक्की ही रेसिपी किंवा चपाती बनवून बघा. आपली पुढची चपातीसुद्धा एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. चपातीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चपाती छान भाजून तयार आहे. आता ही काढून घेऊयात. बघू शकता मस्त दिसायला सुद्धा खूप छान झालेली आहेत चपाती आपल्या. या पद्धतीने चपाती नक्की बनवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, व्हिडिओ बघत राहा. बाय.